रामकृष्ण हरी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे महाराष्ट्रातील पहिले छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शिवक्रांती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य निर्मित त्या मंदिराचा लोकार्पण सोहळा दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान संपन्न होणार आहे. त्या मंदिराच्या ठिकाणाचं स्थळ शिवक्षेत्र मराडेपाडा, पोस्ट दुगाळ, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. शिवक्रांती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य राजूभाऊ तसेच हबप आमचे मार्गदर्शक महाराज कैलास महाराज निचिते यांनी या छत्रपती शिवाजी महाराज मंदिरासाठी विशेष प्रयत्न केलेले आहे आणि त्यांच्या विशेष प्रयत्नातून आज गेली सात वर्षानंतर या मंदिराचा लोकार्पण सोहळा होत आहे. तरी प्रत्येकाने या स्मरणीय स्थळाला अवश्य भेट द्या.
आपल्या देशात भारत मातेने अनेक शूरवीरांना जन्म दिला आहे. त्यातील महत्त्वाचे नाव माझे राजे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या महाराष्ट्र राज्याच्या भूमीत महाराजांचा जन्म होऊन आपली मातृभूमी पावन झाली आहे. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव जगात शेकडो वर्षापासून गाजतंय आणि जोपर्यंत या पृथ्वीवर चंद्र व सूर्य असणार तोपर्यंत गाजणारच. महाराष्ट्राचे आराध्य दैवत माझे राजे छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील पहिले मंदिर माझ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचे शक्तिपीठ निर्मिती केलेली आहे. ती शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्या विशेष प्रयत्नाने सदर मंदिर काम सात वर्षात पूर्ण होऊन या छत्रपती राजे शिवाजी महाराज मंदिर भव्य लोकार्पण सोहळा कार्यक्रम दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस म्हणजे चौदा मार्च दोन हजार पंचवीस ते सतरा तीन दोन हजार पंचवीस सतरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी संपन्न.
फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. पार्वती पतये हर हर. महादेव.